नमस्कार. तुम्हाला ध्यान करायची खूप इच्छा आहे, पण याआधी तुम्ही कधीच हे केलं नाहीये, तर तुम्ही अर्थात खूप नवीन आहात या सगळ्यात. आणि तुम्ही जे बसताय ध्यान करायला ते एकदम दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास, एक तास वगैरे सुद्धा तुम्ही बसायचा प्रयत्न करताय. जमत काहीच नाहीये. फक्त विचारांचा भडीमार, भडीमार आणि तेवढंच होतंय. बरोबर आहे, कसं होणार मंडळी? कारण याआधी जी गोष्ट तुम्ही कधीच केली नाहीये, त्या गोष्टीच्या बाबतीत तुम्ही अक्षरशः शेवटचा लांबचा पल्ला गाठायचा प्रयत्न करताय, कसं जमणार? त्याआधी मी हे सांगेन मंडळी, की सुरुवाती सुरुवातीला पाच मिनिटं, दहा मिनिटं तुमच्या मनात जे विचार येत आहेत ना, ते सगळे विचार येऊ देत, सगळे विचार. त्यावरच जरा काम करायचा प्रयत्न करा. काही काळ मी हेच सांगेन. काहींना काही दिवस लागू शकतात, काहींसाठी काही आठवडे, काहींसाठी काही महिनेही लागतील. लागू देत, काहीच हरकत नाही आहे. आपल्याला कुठली कसलीही घाई नाही आहे मंडळी. तर जे विचार येत आहेत ना, ते विचार येऊ देत. त्या विचारांना तुम्ही इतकंच सांगा, आता तू जा. हळूहळू करून नक्कीच हे तुमच्यासाठी काम करेल. तुमचा हा जो अजनाचक्र आहे ना, याच्यावरती लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करा आणि असं ध्यान करायला सुरुवात करा. हळूहळू करून नक्की तुम्हाला उपयोग होईल. पण तुम्ही जर कधीच या आधी ध्यान केलेलं नाही आहे किंवा तुम्ही ध्यान आधी करायचात पण खूप काळ झालाय की तुम्ही ते थांबवलं होतं, परत सुरू करताय, तर नक्कीच तुम्हाला पटकन ते जमणार नाही, हे लक्षात घ्या मंडळी. धन्यवाद.